नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एक विशेष बातमी धाराशिव शहरामध्ये करणार आहोत. खरं म्हणलं तर हे दाऊदपूरमधले काही व्यावसायिक आहेत आणि हा व्यवसाय असा आहे की जो मोठमोठ्या दवाखान्यामध्ये त्रस्त होऊन रोगी त्रस्त झालेले असतात, अशा रोग्यांना दुरुस्त करण्याचं चॅलेंज या व्यावसायिकांना घेतलेलं आहे. आणि व्यवसाय विथ समाजसेवा असं म्हणायला काही हरकत नाही, कारण गोरगरिबाच्या मदतीला पडण्याचं या माणसाचं व्यक्तिमत्व आहे. जर कोण कोणावर अन्याय करत असेल तर त्या अन्यायाचा प्रतिकार करण्याची ताकद सुद्धा या व्यक्तीकडे आहे, कारण हे समाजाचं काम करत असताना वैष्णवी आयुर्वेदिक निर्मिती उद्योग दाऊदपूरला यांनी स्थापन केलाय, चालू केलाय. आणि या उद्योगामधून कोणकोणत्या लोकांना न्याय मिळतो आणि कोणत्या आजारावर हा उपाय आहे ते आपण नरटे साहेबांना विचारूया. सर, तुमचं नाव, गाव आणि व्यवसाय.
माझं नाव दशरथ तात्याबा नरटे, गाव दाऊदपूर आहे, तालुका जिल्हा धाराशिव.
हा हा बर.
तर आपण दोन हजार चौदा मध्ये शास्त्रप्रमाणित यज्ञ होम हवन समिधा सामुग्री निर्मिती उद्योग सुरू केला.
बर.
आणि त्या उद्योगातून जे काय आपण होमाचं साहित्य निर्माण करतो ते धाराशिवमध्ये नेहरू चौकातले काही दुकान आहेत मसाल्याचे, तर त्या दुकानामध्ये आपण त्या वस्तू नेऊन पोच करतोय, त्यांना पोच देतोय.
बर बर. बर.
ज्ञानेश्वर मंदिराकडं श्रद्धा सुगंधालय, अभिजित मसाला, चौधरी साहेब, पुन्हा ते आपलं काय मधलं, अशा बऱ्याचशा दुकानाला ते वस्तू आपण नेऊन पोच करतोय होम हवनच्या.
होम हवनच्या. काय होम हवन केल्यानंतर काय नेमकं होम हवन कशासाठी करायचं?
बर, होम हवनचा विषय असा होता लोंढे साहेब की आपण वास्तुशांतीला होम हवन करतो, घरामध्ये शांती राहावी म्हणून, मुलाच्या मुलाला शांती निघाली की मुलाची शांती करतोय.
बर बर. हा. होय.
अशा एकंदरीत सर्व बावीस प्रकारचे होम हवन आहेत.
बर.
आणि त्या होम हवनचा एक गुरु म्हणून, सर्व होम हवनचा एक गुरु म्हणून त्याचं नाव आहे एक महायज्ञ, महारुद्र यज्ञ.
बर. बर.
आणि त्या रुद्र यज्ञामुळं काय होतंय, सर्व बाकीचं जे काय पाठीमागच्या ग्रहमानातला ग्रहाचा कोप असतो नवग्रहाचा, ते सर्व शांत होतं. याकरता होम हवन करतात.
मग ह्याला अंधश्रद्धा म्हणता येणार नाही का?
नाही म्हणता येणार ना, शास्त्र आहे, याला शास्त्राचा आधार आहे ना.
काय?
हा, ते राजे महाराजे प्रभू रामचंद्राने बी यज्ञ केलेला होता, होम केलेला होता.
बर बर. होय होय, केला होता.
हे असा काहीतरी शास्त्रीय आधार आहे त्याला.
बर.
आणि त्याच्या शास्त्रप्रमाणे समिधा हे सूर्य चंद्र पुन्हा हे नवग्रह जे आहेत, ह्या नवग्रहाच्या शास्त्र प्रमाणे समिधा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळत नव्हत्या. त्या समिधाच्या नावानं कुठली तरी लाकडं आणायची, त्याची गट्टी बांधायची आणि समिधा म्हणून विकली जात होते. तर ही आपण महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे आणि आपला त्याच्यापैकी आपला धाराशिव जिल्हा, या सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक, महानगरपालिकेचे आयुक्त यांना मी पत्रव्यवहाराच्या माध्यमातून ह्याची माहिती दिली की शास्त्रप्रमाणे समिधा ही बाजारामध्ये विकल्या जात नाही, त्या नावानं चुकीची लाकडं विकली जातात.
मग तुम्हाला ही अवगत कशी काय झाली कला?
हे कला अवगत अभ्यासामधून, शास्त्राच्या अभ्यासामधून,
बरं, ह्याच्यात कशासाठी काय प्रशिक्षण वगैरे काय गरज आहे का?
ह्याच प्रशिक्षणाचा अभ्यासाची गरज आहे, अनुभवाची गरज आहे.
मग तुम्हाला अनुभव कोणत्या गुरुकडून मिळाला?
ह्याचा अनुभव माझे एक गुरु होते ज्ञानेश्वर माऊली उत्तरीचे, उत्तरेश्वर पिंपरीचे, त्यांच्या आधी एक गुरु होते रत्न पारखे म्हणून, ती पण वारले.
हा. बर. बर.
तर ते गुरुकडून आणि काय माझ्या पुढल्या प्रगतीनुसार मी अभ्यास करून ही सगळ्या गोष्टी मिळवल्या.
आता काय काय करता तुम्ही?
आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळा पासून, आधी तसं तिसरीत शाळेमध्ये असताना मी आयुर्वेदिक अभ्यासाचा, आयुर्वेदिक पुस्तकाचा अभ्यास करत होतो.
बर.
आणि ते विद्या आपल्याला अवगत व्हावी आणि लोकांची सेवा करायला मिळावी त्या माध्यमातून, म्हणून मी काय केलं की सरकारी नोकरी सोडली, पुण्यामध्ये नोकरीला होतो, पी एम टी मध्ये नोकरी सोडून दिली आणि समाजसेवा अधिक आपल्याला लोकांच्या उपयोगाला आपण कुठंतरी आलं पाहिजे या माध्यमातून त्या आयुर्वेदाचा आणखीन खोलात जाऊन अभ्यास केला.
बर. हा. बर.
आणि महिलाच्या पुरुषापासून डोक्याच्या केसापर्यंत देह रचना काय, पुरुषांची तशीच रचना काय ह्याचा अभ्यास करून जे आयुर्वेद आहे त्या आयुर्वेदाच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या ग्रंथाची कशी निर्मिती झाली, त्याचे संपादक कोण, असं सध्या माझ्याकडं एक चार पाच ग्रंथ आहेत. त्या चार पाच ग्रंथाच्या आधारे मी आयुर्वेदिक औषधी त्या औषधी तयार करायला सुरुवात केली.
कोणते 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 ग्रंथ आहेत? कोणते कोणते ग्रंथ आहेत?
ग्रंथ आहेत माझी सहित करू की.
कोण कोणते ग्रंथ आहेत तुमच्याकडे?
तर माझ्याकडं प्रथमतः हे केंद्र सरकारचे परवाने आहेत.
हा. बर बर.
तर हे आहे उद्योग आधार, उद्योग आधार.
बर.
आणि हे उद्योग आधार झाल्यावर हे एक मी भारत सरकारच्या नॅशनल इनोव्हेशन सर्वेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयावर परीक्षा दिली होती आणि ती परीक्षा पास होऊन त्याचं एक प्रमाणपत्र मिळालेलं आहे, हे नॅशनल बिल्डर प्रमाणपत्र.
बर बर बर
आणि हे माझ्या उद्योगाचं क्वालिटी प्रमाणपत्र आहे केंद्र सरकारचं.
बर बर बर.
आणि ह्या केंद्र सरकारच्या प्रमाणपत्राचा उल्लेख म्हणजे ह्याचं महत्व असं, त्याचं सांगण्याचा उद्देश की जी मी बनवणारं प्रोडक्ट आहे ह्याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि ही क्वालिटी आहे, नुकसान नाही, शारीरिक मानसिक नुकसान नाही, असंही एक प्रमाणपत्र आहे.
हम्म. नुकसान नाही. बर
आणि तसंच हे हे जीएसटी आहे माझ्या उद्योगाचा जीएसटी.
बर बर.
तसंच हे महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार निर्मिती ह्याचं प्रमाणपत्र आहे.
निर्मिती बर
हे रजिस्टर उद्योग आहे माझा इथं केंद्र सरकार आपलं राज्य सरकारच्या याला वेबसाईटला.
बर.
आणि हे
जिल्हा कौशल्य
हे जिल्हा कौशल्य स्वयंरोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र.
विकास विकास. बर, आता मला काय म्हणायचंय
हा,
की तुमच्याकडे आता कोणकोणत्या रोगावर, राहू द्या आता हे, राहू द्या.
आता हे ग्रंथाचे नाव आहे. हे माझं पेज आहे, हे पेज आहे माझं उद्योगाचं पेज.
हा बर. हा
ह्याच्यामध्ये वैष्णवी लॅबोरेटरीत आयुर्वेदिक वर आधारित वैष्णवी यज्ञ होम हवन समिधा सामुग्री हे उद्योगाचे नाव आहे.
हा बर
आणि हे माझा ऍड्रेस आहे, हे माझा ईमेल I D आहे.
बर बर. मला मला आता काय म्हणायचंय साहेब माहित आहे का, हे राहू दे आता.
आणि हा.
आपल्याला महत्वाचा प्रश्न की तुम्ही कोणकोणत्या रोगावर औषध देता आणि आतापर्यंत किती रोगी दुरुस्त झालेले आहेत?
हा. हा. बर, आता मी जे अभ्यास केलेला आहे त्या ग्रंथाचं पहिलं नाव आहे सार्थ वाग्भट.
हा हा
या सार्थ वाग्भटामधून काही अभ्यास चालू आहे.
बर.
आणि दुसरा ग्रंथाचं नाव आहे चिकित्सा प्रभाकर.
चिकित्सा बर
हा, हे चिकित्सा प्रभाकर दोन नंबरचा ग्रंथ आहे. तीन नंबरच्या ग्रंथाचं नाव आहे सार्थ रसरत्नाकर, हे तिसरा ग्रंथ आहे.
बर
आणि हे चौथा ग्रंथ आहे त्याचा आहे प्राचीन दुर्लभ महाइंद्रजाल.
बर. ह्या या या ग्रंथातून तुम्हाला काय माहिती मिळाली आतापर्यंत?
या माहिती या ग्रंथामधून की माणसाच्या शरीरामध्ये ब्याण्णव प्रकारचा वात असते.
बर
वात किती प्रकारचे आहेत? ब्याण्णव प्रकारचे आहेत. मूळव्याध आजार ही आठ प्रकारचा आहे.
बर.
बेचाळीस प्रकारचं पित्त असतंय आणि मुतखड्याचे प्रकार आहेत सहा.
बर बर
असे विविध आजाराचे टोटल जर विचार केला तर शरीरामध्ये अठराशे रोग आहेत.
बर
रोगाची संख्या किती आहे? अठराशे.
बर.
आणि त्या अठराशे रोगावर प्रत्येक आजारावर औषध हे आहेच, गुणकारी औषध आहेच, पण त्याचा शोध योग्य घेतला पाहिजे, त्या आजाराचा शोध घेतला पाहिजे आणि त्या आजारावर कुठलं औषध लागू पडल ही पण कसोटी आहे वैद्याची, चिकित्सा झाली पाहिजे.
गुणकारी औषध आहे, चिकित्सा झाली पाहिजे आणि ते नेमकं तुम्ही ओळखू शकता.
हा, ते आयुर्वेदाचा आधार घेऊन जर एखाद्या पेशंटना सांगितलं की त्याला काय त्रास होत आहे, मग ते त्रासाचं शोधन मी आयुर्वेदाच्या माध्यमातून करतो.
तुम्ही आता किती लोकांचे आजार दुरुस्त केले आणि कोणकोणते आजार दुरुस्त केले?
आतापर्यंत माझ्याकडून मूळव्याध आणि मुतखडा ह्या आजाराचे एक मूळव्याधचे एक हजार दीड हजार लोक असतील नीट झालेले.
बर, मुळव्याधचे मुळवेदावर तर ते गाठ वगैरे असते, त्याच्यावर हैदराबादला सुद्धा विलाज बरेचशा लोकांचा झाला नाही अशा पद्धतीचं लोकांचं म्हणणं येत आहे.
हा, नीट नीट झालेले. हा, बर.
मग तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही इलाज करता?
आपल्याकडं एकवीस औषधाचं मिश्रण आहे.
बर, ऑपरेशन करायची गरज नाही.
किती गरज नाही, विना ऑपरेशन कितीही जुना आणि किती हार्ड मूळव्याध असला की त्याला गॅरंटी विलाज आहे.
असे दोन चार रोगी दुरुस्त झालेले त्यांची मुलाखत करून देता का एकदा?
हा हा, देऊ की एक दहा लोकांची देऊ शकतो तुम्हाला मुलाखत, काय अडचण नाही.
आहे ना, दहा लोकांची देऊ शकतो.
हो, दहा लोकांपर्यंत देऊ शकतो.
आता तुमचा उद्योग कुठे चालू आहे सध्या?
दाऊदपूर गावी.
दाऊदपूर.
होय.
ह्याला उद्योग मानता येणार नाही, जनसेवा आणि जनसेवाच्या माध्यमातून व्यवसाय सुद्धा ह्याच्यात ऍडजस्ट होत आहे, फक्त कसलाही इफेक्ट होत नाही.
हा, जनसेवेच्या माध्यमातूनच हे ओपन उभा केलेला आहे. हम्म. हो हो हो. नाही, कसं आहे, एक मिनिट, आयुर्वेद आयुर्वेदामधले जे काय औषधे आहे ही शंभर टक्के आयुर्वेदिक असेल तर एखाद्या वेळेला त्या वैद्याचं अनुमान जर चुकलं तुमच्या आजारावरलं, अनुमान जर चुकलं तर त्याला रिझल्ट मिळणार नाही, पण त्याच्या शरीरामध्ये साईड इफेक्ट कुठलाच होणार नाही, होणार नाही, नुकसान होणार नाही, हे नक्की.
आणि तर दुसरा विलास साईड इफेक्ट होणार नाही, म्हणजे नुकसान होणार नाही, हे नक्की.
हा,
आतापर्यंत जे आजार दुरुस्त केलेले लोक आहेत उस्मानाबाद मध्ये काय नाव सांगता येतील?
बर. उस्मानामध्ये बघा बरेचसे आहेत, पण आता सगळे नाव रजिस्टरला आहेत. उस्मानाबाद मध्ये सत्तर पंच्याहत्तर पेशंट आहेत.
बर बर, एखाद्या एखाद्या माणसाचं नाव वगैरे?
हा, धाराशिवमध्ये. आता ते स्टार मेकॅनिक आहेत का आपल्या तुमच्या खाजानगरचे, त्यांचे वडील नीट झालेले आहेत.
हा हा,
आणि आपल्या कारागृहामध्ये एक साहेब आहेत कारागृहामधले, त्यांचे वडील नीट झालेले आहेत. आणि असे इथं एक
गावातले गावातले कोण आहेत? गावातले शेजारचे?
आमच्या गावातले प्रॉपर गावातले शिवाजी शिंदे हे नीट झालेले आहेत.
बर बर, हा
आणि माजी सरपंच राजेंद्र भांगे हे पण दुरुस्त झालेले आहेत.
बर, म्हणजे कोणता आजार होता त्यांना, काय होतं?
मूळव्याध होता.
बर बर
आणि मुतखडेवरले भूम, वाशी, परांडा इथून कमीत कमी चारशे पाचशे लोक आहेत नीट झालेले.
बर बर.
हम्म.
आता ही तुम्ही जी गाडी घेऊन फिरता ते ग्राहकाला घरपोच सेवा करता का नेमकं काय गाडी काय?
बर. कसं आहे, जर समजा एखादा पेशंट जास्त सिरियस असेल किंवा त्याला घरापर्यंत गावापर्यंत येता येत नसेल किंवा एखादा भूम, वाशी, परांडा लांबून बसनं आलेला व्यक्ती आहे, बसनं आलेला माणूस, तर त्या बसनं आलेल्या माणसासाठी मी धाराशिव पर्यंत येतोय.
बर बर.
हा, मग
समजा मुळवेत जे आहे, मुळवेत तुमच्याकडे आलेला पेशंट मुळवेतचा किती दिवसात साधारणपणे दुरुस्त होतो?
होय, हा, मुळव्याचा ज्याला जर समजा त्यांना त्रास जास्त असेल, मुतखड्याचा असेल किंवा मुळव्याचा, तर एक औषध सुरू केल्यापासून दोन ते चार दिवसामध्ये त्याचा त्रास एकदम नॉर्मल होतोय, नॉर्मल.
हा बर
पण त्याच्या शरीरातलं पूर्ण बी संपायला किमान तीन महिन्याचा कालावधी घेत आहे. आयुर्वेदिक उपचार आहेत, आयुर्वेदाला दमानं रिझल्ट मिळतो, पण कायमचा दुरुस्त होतोय.
बर बर दमाने होत, पण कायमचा दुरुस्त होत. बर
त्याच्या शरीरामध्ये पुन्हा मुळव्याचं किंवा मुतखड्याचं बी राहत नाही, तो कायमस्वरूपी होतो.
बरं, याच्या याच्या व्यतिरिक्त अजून काय करता तुम्ही?
याच्या व्यतिरिक्त कंबर, मान, पाठ जे एक आजार नवीन निघालेला आहे ते प्रथमतः कमरेमध्ये दुखायला सुरुवात होते.
म्हणजे मणक्याचा आजार,
हा, मणक्याचा आजार, आणि कमरेपासून दुखत जाऊन हे पाठीमागचे मांडीची शिर ओढून धरल्यासारखे होते, पुन्हा पायाला अपंगत्व आल्यासारखं होतंय, पुन्हा गोटेमध्ये, गुडघेमध्ये, पंजेवर दुखायला सुरुवात होते.
अर्धांग वायूचे आजार जरा जास्त वाढायलेत, मग ते तेच दुरुस्त होतात.
हा, लक्षण तेच तेच त्याच्या हा त्याच्यापासूनच अर्धांगवायू पण होऊ शकतो. तर ह्या आजारावर पण चांगल्यापैकी रिझल्ट आलेले आहेत. त्यापैकी आपल्या सांजा रोडचा जे पंप आहे, पेट्रोल पंप, त्या पंपाचे मॅनेजर पिंगळे साहेब, तर त्या पिंगळे साहेबाला त्या आजारातून ऐंशी टक्के त्यांचं म्हणणं आहे की मी बाहेर पडलेलो आहे, मी जे आता सांगितलं त्या आजारापासून.
बरोबर. हा बर, वा वा वा. मला एक दोन चार माणसांची तुम्ही निश्चित भेट घालून द्या, आपण त्यांची मुलाखत घेऊया.
हो, चालेल
चांगला ही, कारण लाखो रुपये खर्च करून सुद्धा लोक दगावायलेत भीतीपोटी, पण या आयुर्वेदिकच्या माध्यमातून जर माणसं दुरुस्त होत असतील तर अत्यंत चांगला उपक्रम आहे.
चालेल, हो होय.
तुमच्या उपक्रमाला आमच्या खडतर प्रवासच्या वतीनं शुभेच्छा. फक्त लुटारूपणा, लबाडी करणारे आणि लोकांना फसवणारे असे जे लोक आहेत असे जे लोक आहेत ते लोक तात्काळ तात्काळ उघडे पडतात.
आणि एक बर,
त्या पद्धतीनं तुमचं हे प्रोडक्ट अत्यंत चांगलं आहे. मी किमान पाच ते सात वर्षे, आठ दहा वर्षे तर बघतोय, कसल्याही प्रकारचं नुकसान नाही आणि कसल्याही प्रकारचे छक्के पंजे नाहीत, फसवेगिरी नाही, हे आतापर्यंत आमच्या लक्षात आहे. तर भावी काळामध्ये सुद्धा तुम्ही चांगली सेवा करावी, सर्वसामान्य माणसांची सेवा करावी अशी तुम्हाला आमच्या वतीने शुभेच्छा.
आता सध्या लोंढे साहेब ह्याच्या प्रश्नाचं उत्तर की मी काय केलेलं आहे, अकराशे रुपये मुळव्याचे कायमस्वरूपी नीट करायची फी आहे अकराशे रुपये, आणि तसंच मुतखड्याचे पण अकराशेच रुपये आहे, अकराशे.
फक्त अरे फक्त अकराशे,
तर लोक सांगतात की साधी सोनोग्राफी करायची म्हणलं तर तीन चार हजार रुपये लागतात.
तीन चार हजार रुपये, बरोबर.
त्या पेशंटला मी सांगतोय की तुमचा कुठलाही खडा किती मोठा असू दे, तुम्ही बिगर सोनोग्राफी करता या, तुमच्या त्या सोनोग्राफीच्या खर्चामध्ये तुम्ही इथं नीट होता माझ्याकडे.
होय होय होय.
मूळव्याधला पण लोक सांगतात की आम्ही त्याचं काय सोनोग्राफी करून येऊ का, काय तुम्हाला दाखवायला आणू का, त्यांना पण सांगतोय की तेवढ्या खर्चामध्ये तुम्ही इथं नीट होताय.
एकदा जर तुम्ही तपासायला गेलो, गोळ्या औषध घेतलं तर अकराशे रुपये तुम्हाला खर्च येत आहे. त्या खर्चामध्ये तुम्ही आयुष्यभराचं माझ्याकडे नीट होत आहे असं मी पेशंटला सांगून त्यांना इथं बोलून घेतो.
साहेब, तुमचं नाव सांगा आता पूर्ण.
दशरथ तात्याबा नरटे सर, दाऊदपूर आणि तालुका जिल्हा धाराशिव.
राहणार तर हे आहेत दशरथ तात्याबा नरटे, राहणार दाऊदपूर, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव. अत्यंत चांगल्या पद्धतीने यांनी माहिती दिलेली आहे आणि या माहितीच्या माध्यमातून जो उपचार केला जातो त्या उपचार केल्यामुळं रोग्यावर कसलाही इफेक्ट होत का म्हणते साईड इफेक्ट होत नाही, त्याचं नुकसान होत नाही, अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली.
हा, साईड इफेक्ट
मूळव्याध असो, मुतखडा असो किंवा अर्धांगु वायू असो, पित्त असो, सांधिवात असो, किती वाती म्हणला तुम्ही?
ब्याण्णव प्रकारचं
ब्याण्णव प्रकारच्या वाती आहेत. आजार किती सांगितले तुम्ही?
अठराशे.
अठराशे शरीरामध्ये आजार आहेत. या आजारावर वेगवेगळ्या पद्धतीचे औषधं देऊन निश्चित रोगी बरा होईल अशा पद्धतीने यांनी चॅलेंज केलेला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये यांनी दहा दुरुस्त केलेल्या रोग्यांच्या ओळखी करून देतो म्हटलेत. त्यांना भेटल्यानंतर रोगी काय सांगतात आणि कशा पद्धतीने विलाज होतोय हे पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी अवश्य Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.